महाराष्ट्रामध्ये तुमचं विजेचं बिल हे कमी होत जाणार आहे. पाच वर्षाकरता दरवर्षी आपलं विजेचं बिल कमी केलेलं आहे, तर विजेच्या बिलाचा प्रश्न आपला उरणार नाही.
उद्यापासून या बारा जिल्ह्यांमध्ये पुढच्या पाच वर्षांसाठी लाईट बिल बंद करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता या बारा जिल्ह्यात लाईट बिल पूर्णपणे बंद होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे आता या जिल्ह्यांमध्ये वीज बिल येणार. पण थांबा, यासाठी काही पात्रता आणि नियम ठेवण्यात आलेत. सगळ्याच नागरिकांचं वीज बिल माफ होणार नाहीये. जे नागरिक पाच नियमांमध्ये बसतील त्यांचंच वीज बिल माफ होणार आहे. वाढत्या महागाईमुळे सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ज्या नागरिकांकडे दोन महत्त्वाची कागदपत्र असतील आणि जे या पाच नियमांमध्ये बसतील त्यांनाच वीज बिल येणार नाही. तुमचं वीज बिल माफ होणार आहे की नाही, त्यासाठी कोणती दोन कागदपत्र लागतील, ती कुठून मिळवायची आणि ते पाच नियम नेमके कोणते आहेत, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. चला, तुमचा जिल्हा या बारा जिल्ह्यांच्या यादीत आहे का तेही तपासून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज घेतलेल्या मोठ्या निर्णयामुळे सर्व नागरिक खूप खुश झाले आहेत. आता काही विशिष्ट प्रकारचे नागरिक वगळता इतरांना पुढची पाच वर्ष लाईट बिल येणार नाही. मित्रांनो, आता दोन हजार पंचवीस साल सुरू आहे, म्हणजेच बरोबर पुढची पाच वर्ष म्हणजेच दोन हजार एकोणतीसपर्यंत या बारा जिल्ह्यांमधील नागरिकांना लाईट बिल येणार नाही. हा खरोखरच एक मोठा निर्णय आहे. यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी दोन महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. आपल्या राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांमध्ये नागरिकांचं लाईट बिल आता कायमचं बंद करण्यात येणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहेत. गेले तीन ते चार महिने स्मार्ट मीटर बसवण्याबद्दल चर्चा सुरू होती आणि आज मुख्यमंत्री साहेबांनी याला मंजुरी दिली आहे. मित्रांनो बघा, या बारा जिल्ह्यांमध्ये लाईट बिल बंद होणार आहे, पण यातही तीन प्रकार आहेत. काही जिल्ह्यांमध्ये लाईट बिल पूर्णपणे माफ केलं जाणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये पाच वर्षांसाठी मोफत वीज मिळणार आहे आणि उरलेल्या काही जिल्ह्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवून नागरिकांचं लाईट बिल कमी केलं जाणार आहे. यासाठी महावितरण विभागाला सरकारकडून काही नवीन आयडियासुद्धा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता एम एस ई बीकडून एक नवीन शक्कल लढवली जात आहे, ज्यामुळे ग्राहक त्यांच्या सोयीनुसार वीज वापरू शकतील. जेवढा विजेचा वापर होईल तेवढंच लाईट बिल तुम्हाला भरता येणार आहे. मित्रांनो, आधी काय व्हायचंय तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आपण वीज वापरू किंवा न वापरू, मीटरमध्ये जास्त वापर दाखवला जायचा आणि भरमसाठ बिल यायचं. अरे यार, आपण तर एवढी लाईट वापरलीच नाही, मग हे बिल इतकं जास्त कसं आलं? हा विचार तुमच्या मनात नक्की आला असेल. जर आला असेल तर आता लक्ष देऊन ऐका, कारण राज्य सरकार आता तुमचा मोठा फायदा करून देणार आहे. महावितरण विभागाला सरकारने स्पष्ट सूचना दिल्या आहेत की काही जिल्ह्यांमध्ये मोफत स्मार्ट प्रीपेड मीटर बसवून देण्यात यावेत. यामुळे चुकीच्या पद्धतीने मीटर रीडिंग येण्याची आणि जास्त बिल येण्याची कटकट कायमची मिटणार आहे. तुमचं हे टेन्शन कायमचं बंद होणार आहे. यासाठी महावितरण विभाग काही जिल्ह्यांमध्ये मोफत स्मार्ट प्रीपेड मीटर बसवून देणार आहे. ते जिल्हे कोणते आहेत याची यादी सरकारने जाहीर केली आहे, जी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
तसंच काही जिल्ह्यांमध्ये दोन हजार एकोणतीसपर्यंत लाईट बिल पूर्णपणे मोफत करण्यात येणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला लाईट बिल अजिबात येऊ नये असं वाटत असेल तर फक्त दोन मिनिटं हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा, कारण यासाठी आपल्या राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी बारा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. जर तुमचा नंबर या बारा जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्हालाही याचा फायदा होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेल्या तीन ते चार महिन्यापासून लाईट बिलाबद्दल अनेक तक्रारी येत होत्या. नागरिक म्हणत होते की आम्ही फक्त दोनच बल्ब वापरतो, आमच्या घरात टी व्ही नाहीये, ए सी नाहीये, फ्रीज नाहीये, तरीसुद्धा अव्वाच्या सव्वा लाईट बिल कसं येत आहे? त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट महावितरणाला म्हणजेच एम एस ई बीला ऑर्डर दिली आहे की या बारा जिल्ह्यांमधील नागरिकांच्या समस्या सोडवा आणि त्यांना पुढची पाच वर्षे लाईट बिल येणार नाही याची व्यवस्था करा. त्यामुळे आता मीटर काढायला सुरुवात झाली आहे.
आता आपण बघूया की कोणत्या जिल्ह्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये लाईट बिल मोफत होणार आहे. एकदा का हे स्मार्ट मीटर तुमच्या घरात बसवलं की तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे जेवढी वीज वापरायची आहे तेवढीच तुम्ही वापरू शकाल. थोडक्यात सांगायचं तर ग्राहक जेवढ्या रकमेचा रिचार्ज करतील तेवढीच वीज त्यांना वापरता येईल. हे अगदी आपल्या मोबाईलच्या प्रीपेड रिचार्जसारखं आहे. पण हे काम कसं करतं? बघा, सध्या आपल्या घरी जे मीटर आहेत ते फक्त रीडिंग दाखवतात. महिन्याच्या शेवटी एम एस ई बीचा कर्मचारी येतो, रीडिंग घेतो आणि मग बिल तयार होतं. या प्रक्रियेत अनेकदा चुका होतात. रीडिंग चुकीचं घेतलं जातं, बिल उशिरा येतं किंवा कधीकधी अव्वाच्या सव्वा बिल पाहून आपल्याला धक्काच बसतो. स्मार्ट मीटर ही सगळी डोकेदुखी कायमचीच संपवणार आहे. स्मार्ट मीटरमध्ये एक डिजिटल स्क्रीन असते, ज्यावर तुम्ही रिअल टाईममध्ये म्हणजे त्या क्षणी किती वीज वापरत आहात हे बघू शकता. तुमच्या मीटरमध्ये किती रुपयांचं बॅलन्स शिल्लक आहे हे सुद्धा तुम्हाला दिसेल, जसं मोबाईलमध्ये बॅलन्स दिसतं तसंच. समजा तुमच्या मीटरमधलं बॅलन्स कमी झालं तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येईल की तुमचं वीज बॅलन्स कमी होत आहे, कृपया रिचार्ज करा. त्यामुळे अचानक लाईट जाण्याचा धोका नाही. आता प्रश्न येतो की रिचार्ज करायचा कसा? यासाठी सरकार आणि महावितरण खूप सोपे पर्याय देणार आहेत. तुम्ही तुमच्या मोबाईलमधल्या भीम, गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमसारख्या ॲप्समधून थेट रिचार्ज करू शकाल. इतकंच नाही तर महावितरणाचा एक खास ॲपसुद्धा असेल, ज्यामध्ये तुम्हाला वीज वापरायचे वेगवेगळे पॅकेजेस दिसतील, जसं आपण मोबाईलमध्ये करतो तसंच. उदाहरणार्थ शंभर रुपयांचा रिचार्ज, दोनशे रुपयांचा रिचार्ज किंवा पाचशे रुपयांचा रिचार्ज. ज्यांना जवळच्या दुकानातून रिचार्ज करायचं आहे त्यांच्यासाठी तिथेही सोय उपलब्ध करून दिली जाईल. आपल्याला महिन्याला किती लाईट बिल येतं, जसं की कुणाला तीनशे रुपये, कुणाला पाचशे रुपये, यावरून आपण किती युनिट वीज वापरतो याचा एक अंदाज प्रत्येकाला असतो. स्मार्ट मीटर लावल्यानंतर तुम्हाला याच गोष्टीचा फायदा होणार आहे. समजा तुमचं महिन्याचं बजेट दोन हजार रुपये आहे, तर तुम्ही विजेसाठी त्यातले तीनशे रुपये बाजूला काढून ठेवू शकता आणि तेवढाच रिचार्ज करू शकता. यामुळे महिन्याच्या शेवटी येणाऱ्या मोठ्या बिलाचा धक्का बसणार नाही आणि तुमचं आर्थिक नियोजनही बिघडणार नाही.
याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे पारदर्शकता. तुम्ही एक युनिट वीज वापरलीत तर तुमच्या बॅलन्समधून एका युनिटचेच पैसे कापले जातील. कोणतीही लपवाछपवी नाही, कोणताही गोंधळ नाही. तुम्ही ॲपमध्ये जाऊन रोजचा, आठवड्याचा आणि महिन्याचा वीज वापर तपासू शकता. तुम्हाला हेही कळेल की घरातलं कोणतं उपकरण जास्त वीज खात आहे. समजा रात्री एसी लावल्यावर तुमचा बॅलन्स झपाट्याने कमी होत असेल, तर तुमच्या लक्षात येईल की एसीचा वापर कमी करायला हवा. यामुळे विजेची बचत होईल आणि तुमचे पैसेही वाचतील. आता येऊया त्या नागरिकांकडे ज्यांना या योजनेचा सर्वात जास्त फायदा होणार आहे, म्हणजेच ज्यांचं वीज बिल पूर्णपणे माफ होणार आहे. हे विसरू नका की काही जिल्ह्यांमध्ये दोन हजार एकोणतीसपर्यंत लाईट बिल पूर्णपणे बंद होणार आहे. त्या जिल्ह्यांमध्ये तुमचा नंबर लागतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता सरकारने सांगितले की काही जिल्ह्यांमध्ये पुढील पाच वर्षांपर्यंत लाईट बिल येणार नाही. मग ते जिल्हे कोणते आहेत आणि या माफीसाठी पात्रता काय असेल, कोणत्या विभागात तुम्हाला स्मार्ट मीटर मिळणार आणि कुठं बिल माफ होणार, या दोन्हीपैकी एक फायदा तुम्हाला नक्की मिळणार आहे. सरकारने जरी पाच नियम असतील असं म्हटलं असलं तरी ते नियम अजून अधिकृतपणे जाहीर झालेले नाहीत, पण तज्ज्ञांच्या मते आणि मिळालेल्या माहितीनुसार काही संभाव्य नियम असू शकतात. पहिला नियम अर्थातच तुम्ही त्या बारा जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. दुसरा नियम, हा फायदा प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी असू शकतो, म्हणजे ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना प्राधान्य दिलं जाऊ शकतं. तिसरा नियम उत्पन्नाची मर्यादा असू शकते. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक किंवा दीड लाखापेक्षा कमी आहे त्यांना या योजनेत समाविष्ट केलं जाऊ शकतं. चौथा आणि महत्त्वाचा नियम म्हणजे वीज वापराची मर्यादा असू शकते. जसं दिल्ली आणि कर्नाटकात आहे तसं कदाचित शंभर किंवा दोनशे युनिटपर्यंत वीज पूर्णपणे मोफत असेल आणि त्यावरील वापरासाठी तुम्हाला बिल भरावं लागेल. यामुळे विजेचा गैरवापर टाळता येईल. आणि पाचवा नियम म्हणजे तुमच्या नावावर वीज बिलाची कोणतीही थकबाकी नसावी. जर थकबाकी असेल तर ती भरून तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करावा लागेल. आता प्रश्न उरतो की जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं बिल माफ व्हावं तर तुमचा नंबर या बारा जिल्ह्यांमध्ये कसा लावायचा? यासाठी सरकार एक सोपी प्रक्रिया तयार करणार आहे. तुम्हाला एक अर्ज भरावा लागेल जो ऑनलाईन किंवा ग्रामपंचायत किंवा नगरपालिका कार्यालयात उपलब्ध असेल. त्या अर्जासोबत तुम्हाला काही कागदपत्र जोडावी लागतील, जसे की तुमचे आधार कार्ड, तुमचं रेशन कार्ड, तुमच्या घराचा पत्त्याचा पुरावा, उदाहरणार्थ मालमत्ता कर पावती किंवा भाडे करार, तुमच्या सध्याच्या वीज बिलाची एक प्रत, उत्पन्नाचा दाखला आवश्यक असल्यास. ही प्रक्रिया सुरू झाल्यावर आम्ही तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती नक्की देऊ, पण तयारी म्हणून तुम्ही ही कागदपत्र तयार ठेवू शकता. मित्रांनो, या योजनेमागे एक मोठा राजकीय संदर्भसुद्धा आहे, तो समजून घेणं गरजेचं आहे. विधानसभेत विरोधकांनीही आवाज उठवला होता. त्यांनी म्हटलं की आपलं शेजारी राज्य कर्नाटक, तिथे काँग्रेस सरकारने गृहज्योती योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला दोनशे युनिटपर्यंत वीज मोफत दिली आहे. मग महाराष्ट्रात जिथे केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपचं डबल इंजिन सरकार आहे, तिथे तुम्ही असं का करत नाही? या दबावामुळे आणि वाढत्या महागाईमुळे राज्यातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी यावर सकारात्मक भूमिका घेतली आहे. आता कोणाचा लाईट बिल माफ होणार आणि कोणाला स्मार्ट प्रीपेड मीटर मिळणार याचं वर्गीकरण जिल्ह्यांच्या गरजेनुसार केलं जाईल.
तुम्हाला माहितीच आहे की केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपाचं सरकार आहे. त्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकारला पाहिजे तेवढा निधी देत असतं. विरोधकांचं म्हणणं आहे की निधीची कमतरता नाही, फक्त राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. यावर आता मुख्यमंत्री साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, ज्यामुळे ही योजना प्रत्यक्षात येत आहे. आपल्या राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांमध्ये लाईट बिल पूर्णपणे मोफत होणार आहे, तर काही ठिकाणी पुढच्या पाच वर्षांसाठी स्मार्ट प्रीपेड मीटर बसवले जाणार आहेत. यासाठी बारा जिल्ह्यांची निवड झाली आहे आणि आजपासून तिथे जुने मीटर काढून नवीन मीटर बसवायला किंवा योजनेची अंमलबजावणी करायला सुरुवात झाली आहे. उद्यापासून एम एस ई बीची टीम या बारा जिल्ह्यांमध्ये वेगाने हे काम सुरू करणार आहे. तर आता आपण पुन्हा एकदा पाहूया की ते भाग्यवान जिल्हे कोणते आहेत. ज्या बारा जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे ती मी तुम्हाला आता सांगतो. हे जिल्हे प्रामुख्याने मराठवाडा आणि विदर्भातील आहेत. मराठवाड्यातील जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर आणि हिंगोली. जिल्हे आहेत अमरावती, वाशिम, अकोला आणि बुलढाणा. मित्रांनो, हे जे बारा जिल्हे आहेत यांना सरकारने शेतकऱ्यांचे जिल्हे म्हणून घोषित केलं आहे. या भागातील शेतकरी अनेक वर्षांपासून दुष्काळ, नापेकी आणि कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला आहे. त्यांना रेशन कार्डावरती सरकारकडून आर्थिक मदतही मिळते. त्यामुळेच या योजनेची सुरुवात याच जिल्ह्यांमधून केली जात आहे, जेणेकरून सर्वात गरजू लोकांना आधी दिलासा मिळेल. सध्या तर या जिल्ह्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवून देणार असल्याचं किंवा काही निकषांवर बिल माफ करणार असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. परंतु येत्या काळात जसं कर्नाटकात लाईट बिल सरसकट माफ झालं आहे, तसं महाराष्ट्रातही होण्याची दाट शक्यता आहे. कारण आपल्या राज्यातला शेतकरी वर्ग खूप गरीब आहे. आता आपल्या सरकारवरही टीका होत आहे की कर्नाटकात काँग्रेस सरकारने करून दाखवलं, मग तुम्ही कधी करणार? त्यामुळे सरकार आता यावर गंभीरपणे विचार करत आहे. लवकरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाईट बिल मोफत होईल की काय याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. शेतकरी मित्रांनो आणि सर्व नागरिकांनो, लवकरच आपलं लाईट बिलसुद्धा कर्नाटकाप्रमाणे मोफत होईल अशी आपण आशा बाळगूया. ही योजना एक सुरुवात आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे का? तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जिल्ह्यात स्मार्ट मीटर बसायला हवेत की वीज बिल पूर्णपणे माफ व्हायला हवा? तुमचे विचार आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या, सविस्तर आणि तुमच्या फायद्याच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.